महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून चित्र सर्वत्र. तरुणाई एका विशिष्ट वळणावर उभी आहे. हे वळण जीवनाला अपघात करणारे आहे. मरगळ येणे, हताश होणे या दोन्हीही बाबी घातक म्हटल्या पाहिजेत. दोष त्यांचा नाही. हताश होऊन नोकरीधंद्यासाठी भटकावे लागले की त्यांचे दुःख कळून येते. भरकटलेल्या आचारविचाराचा फायदा राजकारणी उठवत असतात. हे स्वातंत्र्योत्तर काळानंतर अधिकाधिक होत गेले. सत्ता मिळविण्यासाठी, पद टिकविण्यासाठी देशातील तरुणाईचा मोठा उपयोग केला गेला. नोकरीधंद्याचे दाखवलेले आमिष पूर्ण करणारा कोणीही माईचा लाल निघाला नाही. युवा पिढी आणि त्यांचे संघटन एकसंघ शक्तीच्या माध्यमातून फार कमी सामाजिक चळवळीच्या मागे उभे राहिले. सामाजिक चळवळ आणि तरुण रक्त यांच्या नात्यात राजकीय हेतूने अडथळेच निर्माण केले. स्वतःच्या घरापासून परिवर्तन घडवू पाहणाऱ्या तरुणाला आज असे का दिवस आले याचे वस्तुनिष्ठ विश्लेषण करूनच एका ठाम निष्कर्षाप्रत यावे लागले. कोणत्याही राजकीय पक्षाला, विचाराला बांधील न राहता युवकांनी स्वहितासाठी एकच व्यासपीठ निर्माण करण्याची गरज आहे. नेत्याकडे बघून त्याच्या आश्वासनावर आशा पल्लवित करण्यापेक्षा स्वशक्तीला आव्हान देऊन मनातील इच्छा जागृत केल्या पाहिजेत. मंदिरावर, मंदिराच्या पायऱ्यांवर, पारावर, नेत्यांच्या जोत्यांवर, कोणाच्या तरी पोत्यावर बसून काहीही मिळणार नाही. उदासीनतेचे भोंगे मेंदूला कुरतडीत असताना स्वतः इतिहास कसा घडवणार? शिकून सवरूनही हाताला काम मिळत नसेल तर भिंतीला तुंबड्या लावण्याचा मार्ग कळत नकळत स्वीकारला जातो. 50 एकर जमीन ज्यांच्या मालकीची आहे त्यांचा उदरनिर्वाह शेतातून येणाऱ्या धनधान्यावर होऊ शकत नाही. मग अशा शेतकऱ्यांच्या शिकल्या सवरलेल्या पोरांनी कोणता उद्योग स्वीकारावा? तरुणाईवर टेपरं ठेवून मोकळे होणाऱ्यांनी रुमण्यावर एकदा तरी हात ठेवून बघावा.
कामधंदा मिळत नाही म्हणून पारावर बसलेल्या पोरांच्या डोळ्यातील आणि चेहऱ्यावरील नष्ट होणाऱ्या तेजाकडे अजून कोणाचे कसे लक्ष जात नाही. तो गावात भटकतो खरा, परंतु त्याच्यासमोर असते फाटक्या कपड्यातील आई, शेतावर गेलेले बाबा, लग्नाची तरुण बहीण आणि विचाराच्या गोंगावणाऱ्या माशा. अशा मनस्थितीत त्याच्या हातून शरमेने मान खाली घालावी अशा पद्धतीचे काही घडले तर दोष देण्यासाठी गावकरी तयार असतात. हे चित्र सर्वत्र दिसते. विचित्र कोंडी सरकारी घोषणांमुळे होते. आज ना उद्या आपले काम होणार या एका आशेवर जगणाऱ्या तरुणांना आता जागवले पाहिजे. त्यांच्यातील अहंकार जागा झाला पाहिजे. नातेगोते आहे म्हणून स्वबळावर लोकशाही स्वातंत्र्याने दिलेले हक्क मिळविण्यासाठी एकत्र यावे लागेल. असे एक होताना कोणत्याही राजकीय पक्षाचा विचार नको, कोणत्याही रंगाचा ध्वज नको, जीवनात माती कालवणाऱ्या घोषणांना वाव नको. हे निव्वळ तरुणांचे व्यासपीठ असावे. त्यांचा आपल्या शक्तीवर आणि कर्तृत्वावर पुरेपूर विश्वास असावा. लात मारीन तिथे पाणी काढण्याची धमक असावी. शोषित व अन्यायाविरुद्ध झगडत असताना राष्ट्रप्रेमाने स्फुल्लिंग पेटते ठेवण्याचे सामर्थ्य ज्या कोणाच्या बाहुबलात असेल त्यांनी एकत्र यावे. काळाची पावले ओळखा, समाजकारणाची दिशा ओळखा, राजकारण्यांची खाबुगिरी लक्षात घ्या. आकाशात उडणाऱ्या डोंगी बगळ्यापेक्षा दोन पायाने चालणाऱ्या बगळ्यापासून सावध रहा. एकमेकांच्या पायात पाय घालून स्पर्धा करणाऱ्या खेकड्यांची कथा लक्षात घ्या. पुन्हा एकदा पुरुषार्थ जागवण्याची वेळ आली आहे. समर्थांच्या वचनात अडकून पडण्यापेक्षा स्वतःचे सामर्थ्य लक्षात घेऊन नवी समर्थ वचने तयार करण्याची वेळ आली आहे. तरुणांच्या एकवटण्यात त्यांचे नुकसान आहे. म्हणून ते लाडीगोडीने एकेका तरुण नेत्याला अलग करून चळवळी मोडून टाकतात. महाराष्ट्रातच नव्हे तर देशात तरुणांची शक्ती एकवटू दिली नाही. ही राजनीती आणि त्यामागील कुटिलता लक्षात न आल्यामुळे युवकांच्या चळवळी मरून गेल्या, चिरडून गेल्या. आमच्या प्रश्नासाठी आम्ही लढू, प्रसंगी रक्त सांडू, तुमच्या नेतृत्वाची आम्हाला गरज नाही असे ठणकावून नोकरी धंदा मागण्यासाठी पुन्हा एकदा त्याच जोशात रस्त्यावर या. रस्ते तुमचे आहेत. रस्त्याला शेवट नसतो. अखेरचे इप्सित पूर्ण करण्यासाठी रस्ते तुमच्या आंदोलनाने फुलून निघू द्या. झोपलेल्या मायबाप सरकारला जाग आणण्यासाठी कोणाच्या कुबड्या काढण्याची गरज नाही. गरज आहे ती स्वाभिमानाची, चिडून उठण्याची. उपाशी पोटातील आग तुम्हाला निस्तेज करते हे माहीत असूनही क्रांतीची पताका फडकवताना चतकोर भाकरीसाठी लढलेल्या क्रांतिकारकांचे स्मरण करा. त्यांचे चेहरे तुमच्यासमोर येऊ द्या. त्यांनी भोगलेल्या यातनांचा इतिहास तुमची प्रेरणा ठरू द्या. ती ठरत नाही. तुम्ही शांत आहात, सहन करीत आहात. कशासाठी? कोणासाठी? जिथे रक्ताच्या नात्याला कवडी किंमत देणारी संस्कृती उदयाला येत आहे, तिथे तुमच्या नोकरीचे कोणाला पडले? कुणी हवाल्यात गर्क, कुणी नामस्मरणात, कुणी नामस्मरण करण्यात, कुणी घराणेशाहीची पताका उंच फडकवण्यात, कुणी बायका जाळण्यात, कुणी वीज चोरण्यात, कोणी इन्कमटॅक्स बुडवण्यात, चोरीचा माल खरेदी करून धनदांडगे होण्यात सगळेच कसे मग्न आहेत. आपल्या बेरजेच्या व्यवहारात कोणी कोणाला वजा करायचे? अजून आपल्या बेरजेच्या व्यवहारात कोणी कोणाला वजा करायचे? अजून तरुणाई शंड नाही, थंडही नाही. बंडाचे निशाण हाती घेऊन ती रस्त्यावर आली तर कोण कोणासमोर नाक घासेल सांगता येत नाही. जाती जातीचे मेळावे घेऊन राजकीय अग्निकांड पेटवणाऱ्यांना आपली ही सत्ता उद्याच्या राजकीय जातीय राजकारणात पेटणार नाही वाटते काय? तसे झाले तर कोणाचे अवशेष किती शिल्लक राहतील याचे गणित करण्यासाठी हाताची बोटेही ठिकाणावर राहणार नाहीत. वाढत जाणारा अधपात, स्वार्थ, धर्मांधता, इच्छाशक्तीवर मात करून तरुणाचा बळी घेणाऱ्यांना वेळीच जागे केले पाहिजे. का नाही मन आपले पेटून उठत? मुंबईच्या बॉम्बस्फोटात हजारोंच्या घरांची राखरांगोळी झालेली असताना चौकशीसाठी नेमलेला चौकशी आयोग रद्द झाल्यानंतर एकाही तरुणाचे पित्त का खवळले नाही? हवाला प्रकरणाचा निषेध करण्यासाठी किती तरुण रस्त्यावर आले? किती जणांनी सळो की पळो करून सोडले? तरुणाई याला म्हणत नाही. समाजविघातक शक्तींना वचक बसविण्यासाठी तुमची शक्ती कामाला आली पाहिजे. तरुणीवर बलात्कार, विधवेवर वाकडी नजर, ठेवणाऱ्या लफंग्यांना धाक बसवण्याचे काम कोण करणार? सिगारेट बिडीचे थोटूक तोंडात धरून सोडलेल्या धुरात स्वप्न दिसत नाही. स्वप्न रंगवायला देखील पुरुषार्थाची व सामर्थ्याची गरज असते. चांडाळ चौकडी एकत्र करून सिनेमा पाहत बसल्याने हाती काही लागणार नाही. वाचन सोडले, मननाचा प्रश्न नाही, चिंतनाची गरज नाही. गावातील पुढाऱ्यामागे फिरत राहायचे, त्याच्या इशाऱ्यावर नाचत राहायचे, असे हे किती दिवस चालणार? कापसाला भाव मिळविण्यासाठी, ऊसाचे पैसे पदरात पाडून घेण्यासाठी थकलेले पाय कामी येणार. मग तुमचा काय उपयोग? तुमचा उपयोग तुम्हालाच करावा लागणार. तुमच्या फायद्यासाठी, स्वतःचे भले करून घेण्यासाठी गावागावात तुमची मंडळं स्थापन झाली पाहिजेत. वाईटावर नजर ठेवली पाहिजे, चांगल्याची कदर केली पाहिजे. श्रमशक्तीतून गावकऱ्यांची मने जिंकली पाहिजेत. कोणत्याही राजकीय व्यासपीठाचा आधार घेऊ नका. एकमेकांविरुद्ध द्वेषभावना विषासारखी पसरावी म्हणून प्रयत्न चालू आहेत. जातीवादी दंगलीमुळे सामान्य तरुण झंझावातात सापडलेला असताना सत्यकथा दूर ठेवून असत्य दंतकथांचा हवाला देत देत तरुण दूर फेकला जात आहे. म्हणून म्हणतो, उडू द्या तुमची झोप, घडू द्या उदार मनाचे दर्शन, पाणवू द्या डोळे. महावीर जोंधळे यांचा चित्र सर्वत्र हा ललित लेख येथे समाप्त. त्रिपुटी महावीर जोंधळे.